नमस्कार मित्रांनो, रंधे भैया शेळीपालन फार्म या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, टॉप क्वालिटीच्या घरगुती काठेवाडी शेळ्या महाराष्ट्रामध्ये सेट झालेल्या, महाराष्ट्राच्या वातावरणात सेट झालेल्या आणि अगदी उंच मोठ्या मापाच्या शेळ्या आपल्या फार्मवरती विक्रीसाठी आलेल्या आहेत. जर कोणाला खरेदी करायच्या असेल तर खाली रंधे भैया शेळीपालन फार्म या चॅनलचा संपर्क दिलेला आहे, तुम्ही शंभर टक्के संपर्क करू शकता. मित्रांनो, व्हिडिओमध्ये जरी जनावर लक्षात येत नसेल तर समोरासमोर ह्या शेळ्या खूप मोठ्या मापाच्या आहेत आणि माप म्हणजे माप आहे, लंबे लचकेपणा बी कोठा बी जबरदस्त. आता हे बघा, ही आडवी शेळी बारीक वाटते, पण जेव्हा आपण उभी बघतो तिला, हे बघा कोठा बिठा एकदम जबरदस्त आहे. त्याच्यानंतर शेळ्या एक नंबर मापाच्या आणि क्वालिटीच्या आलेल्या आहेत आणि नवटा वाण आहे, बघू शकता शिंगडी आणि मुखडा वगैरे बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर कास वगैरे तर भरपूर आहे. हे बघा, ही शेळी बघा, प्युअर गोलवाड काठेवाडी जिला म्हणतो आपण, दुधाला एक नंबर. जनल्यानंतर तुम्हाला सांगतो तीन तीन पिल्लंसुद्धा या शेळ्या देतात. आता शेळ्या समजा दुधाच्या खाट्या ताज्या लागलेल्या आहेत, या खाट्या म्हणून देणार आपण. आणि अजून आठ दिवस राहिले तर आपल्या बोकड्यांना लागूनच जातील जर असली एखादी खाली तर. हा, पण मग गाला वगैरे दूध वगैरे या शेळीला येतं मित्रांनो एका टायमाला दीड ते दोन लिटर दूध. जर तुम्ही घरगुती शेळ्या सांभाळल्या, ज्यादा नाही पन्नास, बाकीच्या पन्नास सांभाळल्यापेक्षा ह्या दहा सांभाळायच्या, पण पूर्ण उत्पन्न काढायचं. अशा ह्या शेळ्या आहेत आणि क्वालिटी आहे. त्याच्यानंतर बघू शकता हे माप आणि हे पण काळा काळा वाण. ही शेळी मित्रांनो शक्यतो कोणाला भेटत नाही, पण समोरच्या माणसाला काहीतरी अडचण होती त्यामुळे आपल्याला या शेळ्या भेटलेल्या आहेत मित्रांनो. आणि शेतकऱ्याच्या शेळ्या आहेत. रंधे भैया शेळीपालन फार्मवरती आलेल्या आहे. तुम्हाला दा शेळ्या तर दाखवतोच मी एक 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 एक. हे बघा, शेतकऱ्याच्या शेळ्या आहेत, ज्या निवडून ठेवतो आपण शेळ्या, त्या निवडून शेळ्या ठेवण्यासारख्या ह्या शेळ्या आहेत. आणि ही शेळी तर देतच नव्हता बाबा, पण दिली त्यानं, काही विषय नाही आहे. या शेळीलासुद्धा जाणल्यानंतर दोन अडीच लिटर एका टायमाला दूध राहील. सध्या बी एक लिटरच्या पुढंच दूध एका टायमाला देईल. आता ही शेळी बघू शकता तुम्ही, लागून गेलेली आहे, आता राहिलेली आहे, तीन चार दिवसापूर्वी लागलेली आहे आता ही शेळी. त्याच्यानंतर हे बघू शकता ही शेळी एक नंबर मित्रांनो. अकरा शेळ्या पूर्णपणे, अकरा नाही सॉरी बारा तेरा चौदा एक पंधरा सोळा शेळ्या आहेत पूर्ण. एका ठिकाणच्या अकरा आणि एका ठिकाणच्या सहा सात होत्या त्या, तर त्याच्यातल्या घेतल्या आपण काही. तर अशा शेळ्या आहेत. तर कमीत कमी पंधरा शेळ्या तुम्हाला मी देणार. जर कोणाला एक खट्टी घ्यायच्या असेल तर या शेळ्या शंभर टक्के आपण देणार. एक दोन शेळ्यासाठी किंमत बसली तर शेळ्या मिळतील मित्रांनो, नाहीतर नाही. शक्यतो दहा शेळ्यांचं गिऱ्हाईक असेल, दहा बारा शेळ्यांचं, त्यांना ह्या शेळ्या व्यवस्थित दामामध्ये भेटणार आहे. शेळी बघू शकता तुम्ही, एकदम क्वालिटीची शेळी आहे आणि एक नंबर, म्हणजे जिला काही पाहायचं कामच नाही अशी शेळी आहे.
ही म्हणत्या, हिला म्हणत्या प्युअर गोलवाड. आणि दूध बी तर खूप जबरदस्त आहे मित्रांनो. सध्या बी ह्या दहा अकरा शेळ्यांचं एका टायमाला दहा लिटर दूध आरामशीर निघल. फक्त खाय प्यायला त्या मापाचं लागेल. नाही दहा लिटर तरी बी कमीत कमी सात साडेसात लिटर एका टायमात जरी म्हणलं तरी पंधरा लिटरच्या प्लसच शेळ्या चालतील. जादाच निघन, मी तर कमी सांगतोय, वीस लिटरपर्यंत दूध निघायला पाहिजे दहा शेळ्याचं. आता ही शेळी बघू शकता तुम्ही काय क्वालिटीची आणि काय मापाची आहे ती. अशाच पूर्ण शेळ्या आहेत मित्रांनो, बघू शकता. खाट्या आहेत, जो बोकड लागेल त्या बोकडानं लावा. आता तो तर गंज म्हणे बोकड सोडलेला आहे, काठेवाडी प्युअर क्वालिटीचा बोकड होता, पण आपण खाट्या म्हणून घेतल्या तर खाट्या म्हणून देणार. बघू शकता अजून हे बघा, ही क्वालिटी सगळ्यात नंबर एक शेळी, दूध बी तिला नंबर एक आहे आणि शेळी बी जबरदस्त आहे. तर या क्वालिटीच्या शेळ्या आहेत. तेलंग्या कलरमध्ये पण शेळी आहे, नवटी शेळी आहे दुसऱ्या तिसऱ्या वेताची, जबरदस्त. आणि अशा जास्त नाही, दहा सांभाळायच्या. हे बघा ही शेळी बघा, ही तर आपल्याकडली आहे घरची, इथं देत नाही आपण, पण मग ठीक आहे बघून घ्या. या शेळीच्या मापाच्या शेळ्या आहेत, बघा मित्रांनो माप. त्याच्यानंतर हे बघा दुसऱ्याच वेताची पाट आहे, पहिलून जणून गेली, आता दुसरून गाभण आहे. पाठ बघा, याला म्हणत्या क्वालिटी. आ हा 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 हा, दूध देईन मित्रांनो एका टायमाला एक लिटर, जाणल्यानंतर जास्त. हे बघा त्याच्यानंतर ही एक आहे, याच्यात दोन हे बघा ही एक शेळी क्वालिटीची आहे, एक नंबर. कातरलेल्या शेळ्या आहेत मित्रांनो, घरगुती माणसाच्या शेळ्या आहे, भेटल्या आपल्याला तर आणल्या. हे बघा या शेळ्या आहेत, एकदम वान गुण सगळं काही आहे त्यांना. तर लवकरात लवकर लव रंधेभायाला संपर्क करायचा आहे, या शेळ्या तुम्हाला मिळतील. जबरदस्त दूध बीध भरपूर आहे यांना आणि शेळ्यासुद्धा पाळायसारख्या आहे, म्हणूनच आपण व्हिडिओ टाकतोय. त्याच्यानंतर ही एक शेळी गाभण मिळेल मित्रांनो त्या लॉटमध्ये. हे बघा ही तर फिक्स लागलेली आहे, पिल्लं हाताला लागतात तिच्या आता. तर तर ही एक शेळी आहे त्या लॉटमध्ये, नवटी शेळी आहे, शिंगावरून अंदाज येईल तुम्हाला. आणि बाकीच्या शेळ्या बघू शकता तुम्ही, कास आणि ते आणि बाप. ह्या शेळ्या आहेत मित्रांनो घरी ठेवायसारख्या, रंधेवयाच्या जशा शेळ्या असतात घरी चार पाच, त्या शेळ्या आहेत मित्रांनो या. सेम क्वालिटीच्या शेळ्या, काही बदल नाही. जबरदस्त माप, जबरदस्त शेळ्या, जबरदस्त क्वालिटी बघू शकता. हे बघू शकता, ही पाट तर मला सगळ्यात जास्त आवडली. बरे, त्याच्यानंतर ही एक पाट. आता भुक्या आहे मित्रांनो, आत्ताच काही वेळापूर्वी उतारल्या गाडीमधून तर व्हिडिओ टाकतोय. मस्तपैकी खातील पितील, पाणी पिल्यानंतर तर अजून जबरदस्त दिसतील. शेळ्या बघून घ्या. आणि हा आपला डॉन, त्याचं नाव आहे सोन्या शंकर, दोन तीन नाव आहे सिम्बा. प्युअर बिटलचा बोकड आहे, शेळ्यांपेक्षा माप आहे जबरदस्त. एक्कावन्न हजार उगाच नाही दिली.
हे बघू शकता, हाय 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 हाय, ही शेळी बी एक नंबर आहे, सगळ्यात एक नंबर दाखवली ती. आणि हे बघा इकडं दिसल या तीन चार हा अशा शेळ्या आहेत मित्रांनो. कात्रेल कात्रेल तुम्हाला दाखवल्या. घ्यायचा असल्यात लवकरात लवकर संपर्क करा. ही तर बघा, ही शेळी सगळ्यात नंबर एक, वान म्हणजे वान, प्युअर गोलवाड ज्याला म्हणतो आपण. दूध बी पहा तिला किती, आता सध्या एक सव्वा लिटरच्या प्लस दूध देईन एका टायमाला, नंतर पुढं चालून दोन अडीच लिटर एका टायमाला दूध देईन. ही पाट बी पहा, नंबर एक. या निवडून घेईल शेळ्या मित्रांनो, अशा खराब शेळ्या नाही, दहामध्ये एक खराब दोन खराब असं अजिबात नाही. सगळ्या शेळ्या निवडून, शेतकऱ्याच्या शेळ्या निवडून आणलेल्या शेळ्या शेतकऱ्यांना. आता बिचारायला आली अडचण घरातली काही आपल्याला भेटल्या, आणि अशा घरगुती शेळ्या भरपूर मिळतील इथून पुढं. तर घ्यायसाठी संपर्क करा. जेवढ्या बी शेळ्या व्हिडिओमध्ये दिसल्या या शेळ्या तुम्हाला आपण विकणार आहेत. जर दहा बाराची पट्टी असेल तर व्यवस्थित रेटमध्ये आपण शेळ्या देऊ. बाकीच्या व्यापाऱ्यांपेक्षा तर हजार दोन हजारांना स्वस्तच, शंभर टक्के स्वस्त. शेळी समोर समोर येऊन बघा, मग व्यवहार करा वाटलं. शेळ्या खूप मोठ्या मापाच्या मित्रांनो, व्हिडिओमध्ये लक्षात येत नाही थोडक्यात. हे बघा मित्रांनो, अजूनही शेळ्या आहेत. हे बघा, दोन अडीच महिन्याची गाभण आहे. त्याच्यानंतर ही एक, ही शेळी बी लॉटमधली आहे. ही शेळी बी आटली आता. हे बघा, ही एक पाट आहे नंबर एक, हिचा तर काही विषय नाही, पहिले बी दाखवलेली. त्याच्यानंतर हे बघा, ही एक शेळी आहे, ही सुद्धा लागली आपल्या बोकडानं, पंधरा दिवसाच्या आसपासची गाभण आहे. अशा पंधरा ते सोळा शेळ्या आहेत. इकडं रंधेबाया शेळीपालन फार्मचे मोठे व्यापारी. नमस्कार, किती शेळ्या?
नमस्कार भाऊ. काय प सतरा अठरा द्यायला
सतरा अठरा शेळ्या आहे का?
द्यायला
हां, त्याच्यातले दहा बारा जर एखाद्याला निवडून घ्यायचे असले तर निघतील का?
मिक्सिंग म्हणजे ते ना काढल्यावर मग बोलायचं ते ना, नाही भेटलं तर दहा बारा.
मित्रांनो निवडून शेळ्या आणले, त्याच्यामुळं दहा काय बारा काय पंधरा बी निघतील, पण मग दहा बारा तर आरामशीर निघल, याची गॅरंटी माझी. तुम्ही शेळ्या घ्यायला या, फक्त निवडून आणलेल्या घरगुती शेळ्या आहे.
पंधरा मोकळा निघाला पंधरा.
पंधरा निघतील, पण दहाचं गिऱ्हाईक असलं तर आपण व्यवस्थित रेटमध्ये देणार. एक आणि दोन शेळ्या मित्रांनो आम्हाला द्यायला परवडत नाही, घेणारा बी व्यवस्थित मागत नाही. बाकी रेट काय राहील
माल पाहायचा आणि मग रेटचं बोलायचं.
असं म्हणजे असं फिक्स किंमत नाही हो.
समोरच्याला बी कळ ना माल पाहिल्यावर.
बरोबर आहे मित्रांनो, शेळी बघितल्यानंतर किंमत लक्षात येते, नाही तर फोनवर लोक म्हणते काही किंमत सांगू राहिले तुम्ही, पण समोर समोर जेव्हा माल बघतो आपण, ते बघा हे ऑनलाईन नंबर एक. तर या शेळ्या बघा, खरेदी करा. दूध बी तर नंबर एकच आहे. आता हे बघा ही शेळी तुम्हाला म्हणलो मी,
संध्याकाळी व्हिडिओ टाकायचा.
काही विषय नाही. आणि अजून एक व्हिडिओ येईल तसा पण मग आता ह्या उतरले उतरले तुम्हाला व्हिडिओ आहे. जेवढ्या फास्ट आले तेवढ्या फास्ट शेळ्या भेटतील. नंबर एकमध्ये काम होईल. जर जो लवकर संपर्क करा त्याला शेळ्या भेटेल मित्रांनो. लवकरात लवकर संपर्क करा. दहा शेळ्या, बारा शेळ्या,
पंधरा पंधरा म्हण.
पंधरा शेळ्या <coughs> व्यवस्थित रेटमध्ये भेटून जातील, काही अडचण नाही. धन्यवाद.